टोमॅटो पिकातील आपण बांधणीबद्दल चर्चा करतोय. आपण आज ज्या प्लॉटवर आलो आहे त्यांनी कशी बांधणी केली हे आपल्याला दाखवतो आज मी. त्यांनी काय केलेलं आहे की बांबूचं हे केलेलं आहे, त्याला एक तार लावलेली आणि त्याला आपली साधी सुतळी लावलेली. ही सुतळी का वापरायची, कारण ही आपण जेव्हा प्लॉट काढतो तर त्याच्यानंतर आपण जेव्हा हे याचे तुकडे शेतात पडतात तर हे सर्वात फास्ट कुजतात. तर आपण जिथं प्लॅस्टिकचं जर वापरलं तर ते कुजत नाही, जेणेकरून आपल्याला मग त्याची समस्या जाणवतात. प्लॅस्टिक आपल्या वावरातच पडून राहतंय. तर काय अर्थ ही सुतळी वापरायची. दुसरं असं की ही तार तार तुम्ही इथं बघू शकता, याला हे डबल इथं हे केलं आहे, डबल बांबूचं घेतलं आहे आणि तिथे सिंगल केलं आहे, जेणेकरून याचा बॅलन्स इथपर्यंत एवढ्या टप्प्यात राहील, तिथून पुढे पुन्हा त्याचा बॅलन्स तिथं राहील. तर अशा पद्धतीने करायचं आहे. तर काही ठिकाणी मी बघतो की डबल लेअर केलेलं असतं, याच्यानंतर एक वरती एक तार टाकतात, ही साधारणतः खाली घेतात आणि याला काय करतात खाली इथं ठेवतात आणि इथं वरती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज व्हिडिओ काढण्याचं कारण असं की आपण कारले पिकावर कारले पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर कारले पिकात मुख्यतः व्हायरसचा भरपूर प्रॉब्लेम आहे. व्हायरस येतोय, व्हायरसमुळे भरपूर असे प्लॉट गेलेले आहे मागल्या वर्षी. तर आपण व्हायरस काय येतो याच्याबद्दल आधी माहिती घेतली पाहिजे. व्हायरस येण्याचं कारण मुख्य असतं की थ्रिप्स, मावा, तुडतुडे याच्यामुळे व्हायरस येतो. तर होतं काय की जेव्हा आपण हे गवत वगैरे असतं तर हे गवत पण आपण व्य तणाचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे आधी सुरुवातीच्या स्टेजला. या तणात आपले किडे वगैरे बसतात आणि तेच इथून तिथं ट्रान्सफर करतात व्हायरसचं. तर अजून दुसरं की वेलवर्गीयमध्ये मायक्रोन्ट्रियनची डिफिशियन्सीला जपलं पाहिजे. मायक्रोन्ट्रियनची कमतरता झाल्यानंतर झाड आपल्याला डिफिशियन्सी तर दाखवतंच, पण आपल्याला जे कीटकं असतात त्यांना पण जास्त तिथं सपोर्ट भेटतो की व्हायरस तयार करण्यामागं. तर ह्या गोष्टी आपण जपल्या पाहिजे. धन्यवाद. व्हायरसवर चालेल का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण जेव्हा वेलवर्गीय पिकं करतोय तर तेव्हा सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो की वेलवर्गीयसाठी तार बांधणी करणं. तार बांधणी करताना जेव्हा मंडप करायचा आहे आपल्याला तेव्हा भरपूर गोष्टीचा आपल्याला सामना करावा लागतो, अडचणी येतात. वेलवर्गीयसाठी हे जे आपण दोन वर्षापासून हे ट्रायल करतोय आपण ह्या गोष्टीच्या, तर तुम्ही बघू शकता याला की हे याच्यामुळं काय होतं की ही आपली जाळी आहे, ही आपण जाळी सोडल्यामुळं हा वेल आहे याच्यावर डायरेक्ट याच्यावर चढतो. त्याच्यामुळं आपल्याला पुन्हा पुन्हा ज्याचे जे नवीन फुटवे आहे ते आपल्याला बांधावं लागत नाही. त्याच्यामुळं काय होतं आपला लेबर आणि आपल्याला जो इतर खर्च आहे तो कमी होतो याच्यामुळं. या साधारणतः एकरी ना वीस ते पंचवीस किलोपर्यंत हे एकरी लागती जाळी. तर याला तुम्ही बघू शकता जाळी, तार आणि बांबू लागत आहे. तर एक हजार बांबू एकरी यांनी लावलेले आहे, ही तार लावलेली आहे आणि ही ताटाची तार एक आहे. तर असे तीन याचा यांनी बनवून एकदम व्यवस्थित केलेलं आहे. तर याच्यामुळं काय होतं की जे आपल्याला आहे पुढचे जे त्रास आहे तो कमी होतो आणि लेबर कॉस्टिंग कमी होते येथे. तर असं हे जुगाड आपण वापरावं. धन्यवाद. आता.